नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार व केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचा उमेदवारी अर्ज हजारो नागरिकांच्या उपस्थितीत भव्य जन आशीर्वाद यात्रा काढून दाखल केला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. जन आशीर्वाद रॅलीचा मार्ग छत्रपती शिवाजी महाराज चौक, वंजारीपट्टी नाका, प्रांत कार्यालय असा होता.
आणि म्हणून अयोध्यामध्ये राम मंदिर कोणी बांधलं? अयोध्यातलं राम मंदिर बांधलं, आपले सगळ्यांचं स्वप्न होतं ना? 370 कलम हटवलं, आपलं स्वप्न होतं ना? बाळासाहेबांचं पण ते स्वप्न होतं, मोदीजीने पूर्ण केलं. आणि म्हणून मोदीजींचे हात पुढे जात नाही रे. मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी ही निवडणूक फक्त कपिल पाटील आणि भिवंडी लोकसभेची नाही आहे. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे. ही निवडणूक सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून मोदीजींनी या देशातल्या 80 कोटी जनतेला रोटी, कपडा, मकान दिलंय. मग कोणाला मतदान करणार? आणि काँग्रेस म्हणते की माणूस मेल्यानंतर त्याची अर्धी प्रॉपर्टी सरकारला जमा करणार. तुमची प्रॉपर्टी तुमच्या मुलाबाळांसाठी ठेवता ना तुम्ही? मग काँग्रेसचा डोळा तुमच्या प्रॉपर्टीवर आहे. मग अशा काँग्रेसला निवडून देणार?
मोदी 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 मोदी.
भिवंडीमध्ये कपिल पाटील यांचा अर्ज आम्ही भरलेला आहे. प्रचंड रिस्पॉन्स होता, आपण सगळ्यांनी बघितलं आहे. महायुतीच्या मागे आणि मोदीजींच्या मागे प्रचंड जनसमुदाय आहे. आम्ही ही जागा रेकॉर्ड मताने जिंकू हा मला विश्वास आहे.
Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.